शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांच्या आवडता यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार. आज मी तुम्हाला वैजापूरच्या बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. एक नोव्हेंबर दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला वैजापूर बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, हा जो बाजार आहे दर शनिवारी वैजापूर इथं भरतो मित्रांनो. कारण की या बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो जास्त करून म्हणजे गावठी एका दोन एक म्हणजे माळवी बैलजोड्या किंवा नेमाडी जातीच्या बैलजोड्या येत असतात मित्रांनो. आणि इथे कसं आहे मित्रांनो, जास्ती करून म्हणजे आदिवासी भागातील पावरा शेतकरी वगैरे असतात विक्रीसाठी मित्रांनो. इथं बैल वगैरे विक्रीसाठी आणत असतात शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला जर बैलजोडी जर खरेदी करायला जर यायची असेल तर वैजापूर इथं येऊ शकता मित्रांनो. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा इथं खालते अनेर नदी या साईडला पहाडपट्टीच्या भागाला इथं हा जो बाजार आहे मित्रांनो, हा बाजार दर शनिवारी भरतो मित्रांनो. जर तुम्हाला यायचे असेल तर तुम्ही एक वेळेस वैजापूर इथं येऊ शकता मित्रांनो. आणि विशेष शेतकरी मित्रांनो, या बाजारामध्ये कॅश वगैरे व्यवहार होतो मित्रांनो. कारण की कसं इथं सर्व आदिवासी जे शेतकरी असतात मित्रांनो, व्यवहार वगैरे कॅश करतात. बघू शकता तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला या बाजारातील बैलजोडा दाखवणार आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांचे आपल्याला नंबर वगैरे भेटेल त्या शेतकऱ्यांचा नंबर देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि विशेष मित्रांनो, जर तुम्हाला जर आपली बैलजोडीची कुणाची जर जाहिरात करायची असेल तर आपण आपल्या चॅनलवर त्यांची स्वतःची बैलजोडीची जाहिरात वगैरे करू शकतो मित्रांनो. पण कसंही शेतकरी मित्रांनो, जाहिरातीला खर्च लागतो, इंटरनेटला खर्च लागतो. जो काही खर्च असेल शेतकऱ्याला तो खर्च द्यावा लागेल मित्रांनो. तसंच मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. जर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू वैजापूर बाजारामध्ये काय आलं आहे नवीन. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता शेतकऱ्यांचे बैल वगैरे यायला सुरुवात झालेली वैजापूर बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही, बरेचसे शेतकरी मित्रांनो पहाडपट्टी भागातील. मी तुम्हाला हा जो बाजार आहे हा बाजार मी तुम्हाला आज कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही, बाजारामध्ये आता शेतकरी दादा यायला सुरुवात झालेली आहे. आणि संपूर्ण मित्रांनो या बाजारामध्ये पावरा भागातील शेतकरी येत असतात. बाकीचे सुनरेल, देवली, दुगानी, सेंधवा या साईडचे शेतकरी वगैरे बैलजोडा विक्रीसाठी आणत असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ऐंशी हजार, नव्वद हजार, साठ सत्तर हजार रुपया रेटच्या तुम्हाला जोड्या वगैरे कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही, आता इकडे शेतकरी दादांच्या जोड्या वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. जोड्या बघा तुम्ही. आता आता आपण संपूर्ण जोड्यांची माहितगिरी व किमती वगैरे तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनल जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा जो बाजार आहे मित्रांनो पहाडपट्टी भागातील म्हणजे फेमस बाजार आहे, म्हणजे डायरेक्ट बघू शकता तुम्ही. आता या साईडला बघा, या साईडला शेतकरीच्या जोड्या आहे, या साईडला पण शेतकऱ्यांच्या जोड्या आहे. आणि आपले जे म्हणजे तालुक्यातील जे काही शेतकरी आलेले असतात मित्रांनो, त्या बैलजोडी खरेदी करण्यासाठी येत असतात मित्रांनो. आता ही जोडी बघा, ही जोडीची मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. मग ज्या शेतकऱ्यांच्या मित्रांनो विशेष नंबर वगैरे भेटेल आपल्याला त्या शेतकऱ्यांचा नंबर देण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला नाही भेटला तर कसं आहे मित्रांनो, इथं मोबाईल टावरचा प्रॉब्लेम असतो, कारण की फोन वगैरे लागत नाही इथं.
कितने कितने दाते दादा ये?
करतात.
दोनों करदाते क्या?
हाँ, करदात.
ऐसा है क्या? सब काम में चालू है क्या?
सर्व काम.
सब काम में चालू है. गॅरंटी रहेंगी क्या?
गॅरंटी.
ऐसा है क्या? क्या कीमत बोल रही इसकी?
बावन्न हजार.
बावन्न हजार. तर मित्रांनो, बावन्न हजार रुपये रेटची जोडी. जोडी वगैरे बघा तुम्ही, एकदम मीडियम रेटमध्ये आहे मित्रांनो. दोनों के डायरेक्ट दोघी दोघींचे बावन्न हजार रुपये सांगताय मित्रांनो ते. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर वैजापूरमध्ये येऊ शकता तुम्ही. जोडी वगैरे बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल. आपले देवलीचे शेतकरी मित्रांनो ते, बघू शकता तुम्ही. अं, नाम क्या है आपका?
कैलाश.
कैलास अ, बारेला.
केलाला.
अ, कैलास दादा, मोबाईल नंबर है आपका?
मोबाईल नंबर मेरे पास नहीं.
मोबाईल नंबर नाही है क्या? ठीक है, आपका दिना का डाल दूंगा मैं. तर मित्रांनो, त्यांच्या मुलाचा मोबाईल नंबर टाकून देईल मी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही बैलजोडी खरेदी करण्यासाठी येऊ शकता वैजापूरमध्ये. बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली, बावन्न हजार रेटची जोडी आहे मित्रांनो. एवढ्या कमीमध्ये काहीच भेटत नाही आहे. हाईट बी चांगली त्याचीवाली, बघू शकता तुम्ही. आता इकडे बघा तुम्ही, या साईडला पण एक शेतकरीची जोडी आहे. या जोडीची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो. आज मी तुम्हाला चांगल्या चांगल्या एकदम भारी जोड्या दाखवतो मित्रांनो शेतकरीच्या. आपकी है दादा जोडी? ऐसा है क्या? चालू है काम में? ऐसा है क्या? पूरे हो जाए दांत में? पूरे हो जाए क्या? क्या बोल रहे कीमत इसकी दादा? बोलो दादा, क्या कीमत है? नब्बे हजार बोल रहे क्या? शेतकरी मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगायची. जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे, शेतकरी दादाची जोडी आहे. काम में चालू है दादा? सब काम गॅरंटी रहेंगे क्या? कितनी, एक जोडी लागेल क्या? तर मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात होऊन जाईल कमी असं सांगायची किंमत असते. जोडी बघा तुम्ही, व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा. बताने की कीमत है नव्वद हजार, मतलब नव्वद तो कोई शेतकरी दे देंगे नहीं अपने को, हजार पाच हजार रुपये तुटते, उसमें व्यवहार वगैरह हो जाता. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा.
एका एक किंमत का जोडे.
चांगली एकदम जोडी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची जोडी आहे.
कानलो. ए ना एरपान को तो खौतो करेन तो राख शिकू से आज फोटो निकलने बाद जाय आंध्रा.
तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल मित्रांनो, वैजापूरमध्ये येऊ शकता तुम्ही.
रावने तुम्ही कावीचे काय?
तर शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. बरेचसे शेतकरी बांधव आलेले आहे. आता बघा तुम्ही, इकडे चोपड्या साईडचे जे शेतकरी आहे ते जोड्या वगैरे घेऊन आलेले आहे. बघा तुम्ही, आता या साईडला चांगले जोड्या आहे मित्रांनो. मी तुम्हाला तरी म्हणजे कव्हर करून दाखवून देतोय, कारण की चोपडा भागातील काही शेतकरी व्यापारी आलेले आहे. बघा तुम्ही, जोड्या खरेदी करण्यासाठी. आता तुम्हाला मी बाकीचे जे काही चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या साईजच्या जोड्या आहे त्या आपण दाखवणार आहे मित्रांनो. जोड्या वगैरे बघा तुम्ही. आता हे बघा, नेमाडमध्ये दिसतंय शेतकरी बांधवांनो जोडी वगैरे. कारण की मित्रांनो, इकडे कसं आहे, शेतकरी वगैरे घाबरता रेट सांगायला, मोबाईल नंबर सांगायला. ज्यांच्या आपल्याला मोबाईल नंबर भेटेल, मी त्यांच्याच मोबाईल नंबर तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. बाजारामध्ये असं असतं तरी मी ते मी तुम्हाला एक बाजार फेरफटका म्हणून एक दाखवून देतोय, बघा तुम्ही. तरी आता या साईडला बघा, या साईडला आपण जोडे आलेले आहे शेतकरींच्या आणि या साईडला आपण बघा किसानचे व्यापारीचे गोरे वास्त्र वगैरे दिसत आहे मित्रांनो. तरी बी मी तुम्हाला दाखवून देतो कव्हर करून सण. बघा तुम्ही, चांगले वास्त्र दिसत आहे मित्रांनो. हे नंबर भेटेल तर नंबर देण्याचा प्रयत्न करू. किधर गया रे भाई तेरा मालक?
उधर गया क्या? बघा मित्रांनो, मालक नाही मित्रांनो इथं, तरी बी मी तुम्हाला दाखवून देतोय. कितने कितने दात रे भाई ये?
दो हजार चार हजार
दो दात चार दात आहे क्या? क्या किंमत बोलेले मालकने?
पैंसठ
पैसष्ट हजार बोलेले क्या? शेतकरी मित्रांनो, पासष्ट हजार रुपये. बघा गोरांची किंमत बघा, दोन दात चार दात वासरं आहे. वासरं बघा तुम्ही, चांगले आहे मित्रांनो, क्वालिटी पण चांगली आहे त्यांच्यावर. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. त्यांच्या नाही संपर्क म्हणजे कसं आहे मित्रांनो, तुम्हाला इथं वैजापूरमध्ये यावं लागेल. हे देवली दुगानीचे शेतकरी मित्रांनो, कारण की इथं वैजापूरमध्ये एक छोटं छोटं गाव आहे, तिथं तिथले शेतकरीची जोडी आहे मित्रांनो हे. आता बघा तुम्ही, ही एक जोडी दिसते चांगली, हिची पण मी तुम्हाला कव्हर करून दाखवून देतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कारण की शेतकरीची जोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. कितने दात रे भाई दोनों रे? हम्म पूरे हो जाए क्या?
पूरे पूरे हो गए.
क्या कीमत बोल रहे इसकी?
नव्वद बोल.
नव्वद बोल रहे क्या? शेतकरी मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. आदिवासी भागातील शेतकरी, त्यांची बैलजोडी मित्रांनो ही. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ, कम ज़्यादा.
काय मोबाईल नंबर है क्या तेरे पास?
हाँ, मोबाईल नंबर.
बोलो.
मोबाईल नंबर नव्वद एकोणचाळीस चाळीस अडतीस अठ्ठ्याहत्तर.
नव्वद एकोणचाळीस चाळीस अडतीस अठ्ठ्याहत्तर. क्या नाम तुम्हारा?
संदीप.
संदीप बारेला क्या?
हाँ, संदीप.
कहाँ के रहने वाले हो?
गेरवाटे.
गेरोघाटी हो क्या? मित्रांनो, इथलं म्हणजे एक दोन तीन किलोमीटरवर एक गेरोघाटी म्हणून एक गाव आहे, तिथल्या शेतकरीची जोडी आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, नव्वद हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. खरेदीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता मित्रांनो. जोड पण चांगली आहे. तरी मी तुम्हाला बाकीचे जे काही शेत छोटे मोठे व्यापारी शेतकरी त्यांच्या पण जोड्या कव्हर करून दाखवून देतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही. या इकडे पण बघा, इकडे श- आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो, छोटे मोठे. अं, लेंडी जातीचे वासर दिसत आहे मित्रांनो हे, बघू शकता तुम्ही. कितने दात है भाई ये?
चार चार.
चार चार दात है क्या? क्या बोल रहे कीमत इसकी?
पंच्याऐंशी बोल.
पंच्याऐंशी बोल रहे क्या? क्या कह रहने वाले हो?
मेलाना मेलाना.
मेला नहीं के हो क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास? बोलो.
सत्तर अठ्ठावन्न झिरो सात नव्वद छत्तीस.
सत्तर अट्ठावन जीरो सात नव्वद छत्तीस. अ, कीमत क्या बोली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी बोल रहे क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? शेतकरी मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे पंच्याऐंशी. दोन दात चार दात अ, लेंडी जातीचे वासरे. वासरं बघा तुम्ही, शेतकरीचे वासरे मित्रांनो. तुम्ही या वैजापूर बाजारामध्ये, कारण की व्यवहारात कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. सांगायची किंमत असते नव्वद हजार, ऐंशी हजार, एक लाख, कारण की त्यांना असं सांगायची सवय असते. व्यापाऱ्यांकडे बघा तुम्ही, कमी जास्त रेटमध्ये होऊन जातं मित्रांनो. बघा तुम्ही आता बघा, इकडे या साईडला पण शेतकऱ्यांच्या जोडी यायला सुरुवात झालेली आहे. जोड्या बघा तुम्ही, चांगल्या चांगल्या जोड्या आहे मित्रांनो. आता ही बघा, ही एक जोड आहे. या जोडीची पण माहितगिरी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार दादा, क्या किंमत बोल रहे हैं इनकी?
नमस्कार. ऐंशी.
ऐंशी बोल रहे हैं क्या? अ, कितने कितने दांत है दोनों में?
दोन दोन दाते.
दो दो दांत है क्या? सब काम में चालू है?
नाही दुर्याल नाही अजून.
दुरेल नाही क्या? शिकाना पडेगा.
हा, शिका.
बघा मित्रांनो, शिकवावं लागेल वासरांना. बघू शकता तुम्ही, ऐंशी हजार रुपये किंमत आहे. अ, क्या नाम है दादा आपका?
क्या ऐसा है क्या? कहाँ के रहने वाले हो?
देवली.
देवली दुकानी क्या?
हाँ, देवली दुकान.
हाँ, ठीक है. मोबाईल नंबर तुम्हारे पास?
Mobile number.
होगा तो बोलो ना, तो कोई प्रॉब्लेम नहीं.
हाँ.
ठीक. मित्रांनो, त्यांच्याकडे कसे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे मोबाईल नंबर आपण त्यांच्या घेऊ शकत नाही. आणि सांगता तर कसं सांगता मित्रांनो मोबाईल नंबर ते?
क्या करना नंबर?
हे क्या?
डबल डबल नऊ.
नव्याण्णव.
अ, दे दो.
दो.
छः.
छे.
पाँच नऊ.
हां हां
चार आठ झिरो पाच.
ठीक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला जर मोबाईल नंबर जर कळला असेल तर तुम्ही त्या दादाला म्हणजे संपर्क करू शकता. त्यांनी म्हणजे किंमत वगैरे पण सांगितलेली आहे. पण कसं आहे मित्रांनो, तुम्हाला हा हे जे वासरे आहे, या वासरांना शिकवावं लागेल मित्रांनो, कारण की त्यांनी जे आहे ते क्लिअर करून सांगून दिलेलं आहे एकदम. मी तुम्हाला हाँ.
करण चालू है क्या? करण चालू है.
ऐसा क्या? सिर्फ गाड़ी में चालू है क्या?
हम्म.
आओ तो कर में सिखाना पड़ेगा, मतलब कच्चे कच्चे है मतलब?
हाँ, कच्चे धंदा.
कच्चे. बघा मित्रांनो, त्यांनी जे आहे ते पूर्ण क्लिअर करून सांगितलेलं आहे शेतकरीने. आता या बघा मित्रांनो, या साईडला एक चांगली जोड दिसते मित्रांनो. या जोडीची पण तुम्हाला मी माहीत माहितगिरी देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोडी बघा तुम्ही, जोडी बी चांगली आहे मित्रांनो. शेतकरी दादाची जोडी दिसते, बघा तुम्ही. पूरे हो जाएगा दादा दांत में?
हाँ, अभी पूरे खीरी सब.
पूरे हो जाएगा क्या? चालू है सब काम में?
पूरे काम में चालू, सब चार्जिंग.
गाड़ी, बैल गाड़ी, आउट में सब काम में चालू है क्या? ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे दादा इसकी?
सत्तर हजार.
सत्तर बोल रहे हैं क्या? कुछ का कम ज़्यादा हो जाएगा ये और में?
हो जाएगा ना.
हो जाएगा क्या? बताने की किंमत आहे सिर्फ?
हाँ, बताने के.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदीसाठी यायचे असेल तर वैजापूरमध्ये या तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर आहे का आपके पास दादा?
नहीं, आपके पास.
मोबाईल नंबर नाही आहे काय? तर मित्रांनो, का करायला वाले आपण?
आप जानते क्या?
जामटी के क्या? तर मित्रांनो, जामटीचे शेतकरी आहे. वैजापूरमध्ये हा जो बाजार आहे मित्रांनो, दर शनिवारी बाजार भरतो. बाजारामध्ये येत असतात ते बैलजोडी विक्रीसाठी, तिथं तुम्ही त्यांना भेटू शकता. काय नाव आपलं?
आशीराम.
आशीराम. पा बारीला काय पावरा?
हाँ, बारह.
बारीला. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. आशीराम दादांचे तुम्ही संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. जोडीची किंमत संपूर्ण सांगितलेली आहे त्यांनी, संपूर्ण कामाची गॅरंटी दिलेली आहे. खरेदीसाठी त्यांचे तुम्ही संपर्क करा. आणि इसका क्या बोल रहे रे भाई? तीस हजार बोल रहे हैं क्या? ये भी चालू है सब काम में? ऐसा है क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? हजार पाच हजार रुपये तुटते ही रहते मतलब व्यवहार में. मतलब बताने की किंमत आहे तीस हजार आणि चाळीस हजार रुपये. तर बघा मित्रांनो, त्यांनी दिलेलं आहे संपूर्ण माहितगिरी वगैरे याची. क्या मोबाईल नंबर है आपके पास भी? क्या नहीं है? मोबाईल नंबर नाही आहे क्या? तर मित्रांनो, तुम्हाला अगोदरच बोललो मी की मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही, कारण की इकडे बघा अनेर नदी या साईडला आहे आणि या साईडला म्हणजे टावर वगैरे नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही मित्रांनो. तसंच म्हणजे जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बरेचसे शेतकऱ्यांच्या नंबर वगैरे घेतलेले आहे आणि तुम्हाला मी सौदेबाजी पण दाखवून नाही, इथं सौदेबाजी दाखवणं मुश्किल असतं मित्रांनो. बघू शकता तुम्ही या साईडला संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो मी तुम्हाला.
बघा शेतकरी मित्रांनो, आता बाजार एकदम फुल असा बाजार आहे, भरायला सुरुवात झालेली आहे. चोपड्याकडे जे काही व्यापारी आलेले इथं बाजार वगैरे बघण्यासाठी बघू शकता तुम्ही, बैलजोड्या खरेदी करण्यासाठी बघू शकता तुम्ही. एकदम चांगला बाजार आहे मित्रांनो हा वैजापूर. संपूर्ण इकडे मित्रांनो आदिवासी भागातील जे काही शेतकरी आलेले असतात ते बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आणि ते म्हणजे यांच्या गावाचं आहे मित्रांनो, गावाचे नाव पण वेगळे आहेत, दुगानी, जामटी बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, इकडे पण शेतकऱ्यांच्या जोड्या आहेत. जोड्या बघा तुम्ही, जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो, एकदम चांगली क्वालिटीचे वासर आहे. क्या किंमत है रे भाई इसकी रे?
चालीस हजार.
चालीस हजार है क्या? चालू है सब काम में?
हाँ, दोनों तरफ.
दोनों साइड में चालू है क्या? ऐसा क्या? क्या नाम है तुम्हारा?
कालू.
कालू पावरा क्या?
हाँ, पावरा.
मोबाईल नंबर है कालू भाई?
है.
बताते आएगा क्या? बोलो फिर.
अठ्ठासी.
अठ्ठ्याऐंशी.
सत्तावीस.
सत्तावीस.
तेरा.
तेरा.
बीस.
बीस.
निन्यानवे.
निन्याण्णव. मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी करायची असेल, क्या किंमत बोली इसकी कालू भाई?
चालीस हजार.
चालीस हजार रुपये किंमत है. फाइनल क्या या कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
लेने वाले को चालीस बोल.
लेने वाले को चालीस है मतलब डायरेक्ट. मित्रांनो बघा, चाळीस हजार रुपये किंमत सांगायची आहे.
दोनों तरफ दूर आले.
दोनों तरफ दूर आले तर व्यवहारात कमी जास्त होऊन गेल मित्रांनो. सांगायची किंमत आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. जोडी बघा तुम्ही, एकदम मीडियम जोडी आहे मित्रांनो. चाळीस हजार रुपये सांगताय ते घेण्यात येणार आला डायरेक्ट. जोडीची संपूर्ण गॅरंटी देतील ते तुम्हाला. आता इकडे कसं आहे मित्रांनो, बाकीचे व्यापारी काही शेतकरी आलेले आहे विक्रीसाठी बघू शकता तुम्ही बाजारामध्ये. हा बाजार दर शनिवारी भरतो मित्रांनो. इकडे काही म्हणजे मीडियम जे काही शेतकरी आलेले आहे त्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला माहितगिरी कव्हर करून देतो. बघा मित्रांनो, ही पण जोड आहे, शेतकऱ्याची जोड दिसते मित्रांनो. पावरा भागातील शेतकरी मित्रांनो. कितने दात है दादा दोनों भी? कितने कितने दात है दोनों?
जो दोनों तो छः छः दांत.
छः छः दात है क्या? सब काम में चालू है क्या?
हाँ, तो सब हाँ.
गारंटी रहेंगी? ऐसा क्या कीमत बोल रही इसकी?
उसका पचपन हजार.
पंचावन्न हजार. बघा मित्रांनो, एकदम मीडियम आणि कमीत कमी रेटमध्ये पंचावन्न हजार रुपये किंमत सांगताय. सहा सहा दात वासर आहे. वासर बघा तुम्ही. का के दादा आप रहने वाले?
देवगड.
देवगड देव देवगड के है क्या?
देवगड देवारी.
देवगड देवारी के. मोबाईल नंबर तुम्हारे पास?
हाँ.
बोलो.
उसके पास ना कोई.
ऐसा आहे क्या? ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, देवगड देवारीचे शेतकरी आहे, त्यांच्याकडची जोडी आहे मित्रांनो. जोडी बघा चांगली मित्रांनो, खात्रीची जोडी आहे. कितने पंचावन्न हजार के दादा? कितने क्या आप किंमत क्या बोली आपने? पंचावन्न हजार बोलेले क्या? तर मित्रांनो ऐसा आहे क्या?
बसड़े यार.
सहा सहा दात वासर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम पंचावन्न हजार रुपये या रेटमध्ये काहीच मागणी आहे मित्रांनो. जोडी वगैरे बघू शकता तुम्ही. शेतकऱ्यांसाठी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही या, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर घ्या तुम्हाला पास भैया, मोबाईल नंबर बोलो तो.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
छप्पन.
छप्पन.
पचपन.
पचपन.
एकोणावीस.
एकोणावीस.
पचपन.
पचपन. क्या नाम तुम्हारा?
रेमसिंग.
रेमसिंग पावरा क्या क्या बारेला?
बारेला.
मित्रांनो, रेमसिंग बारेला म्हणून शेतकरी आहे, त्यांची जोडी आहे मित्रांनो. पंचावन्न हजार रुपयामध्ये जर कुणाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम रिजनेबल रेटमध्ये दादांची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. सब काम में चालू है ना दादा जोड़ी वगैरह?
हाँ, सब।
सब काम की गॅरंटी किधर भी पलटा के दुराले.
किधर भी पलटाई धोरायले.
तर मित्रांनो, खरेदीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. एकदम मीडियम रेटमध्ये जोडी आहे मित्रांनो, कारण की एवढ्या कमी रेटमध्ये जोडी वगैरे भेटत नाही मित्रांनो मार्केटमध्ये, बघू शकता तुम्ही. तसंच आता बघा, इकडे या साईडला बरेचसे शेतकरी येत आहे जोड्या वगैरे घेऊन. त्या बघा, त्या साईडकडून एक गाव आहे तिकडे, बरंचसं गाव आहे तिकडे, तिकडनं बघा शेतकरी वगैरे येत आहे मित्रांनो जोडी वगैरे विक्रीसाठी बाजारामध्ये. आता तुम्हाला संपूर्ण बाजार फेरफटका करून दाखवून दिलेला आहे मित्रांनो. असंच जर तुम्हाला आपल्या चॅनलचे जर कंटिन्यू व्हिडिओ पाहिजे असतील, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो व्हिडिओ. जय कांती, जय किसान शेतकरी मित्रांनो.